नमस्कार, माझं नाव घनश्याम भाडेकर. गेले चाळीस वर्ष मी रिपोर्टर फोटोग्राफर म्हणून प्रसारमाध्यमात काम करतो आहे. येत्या सहा जानेवारीला पत्रकार दिन साजरा होतो आहे आणि त्या दिवशी माझ्या शूटआउट पुस्तकाला उत्कृष्ट पुस्तक म्हणून पुरस्कार मिळत आहे. त्या पुस्तकातील एक किस्सा तुम्हाला सांगतो. शिवसेनेचे आमदार, परिवहन मंत्री त्यावेळी होते प्रमोद नवलकर. तर ह्यांचं दिवाळी भ्रमंती अंक निघायचा आणि ह्याच्यासाठी त्यांनी मला एक विषय दिला होता की तू एक अमुक अमुक फोटो काढ म्हणून. गोष्ट अशी होती त्यावेळी की रात्री साधारण साडेबारा एक वाजता प्रमोद नवलकरांचा मला घरी फोन आला की भडेकर, गिरगावात खेतवाडीच्या परिसरातून नवरात्र उत्सवात शेवटी नऊ दिवस उत्सव साजरा झाला होता देवीचा आणि देवीचं विसर्जन चालू होतं आणि त्या मिरवणुका निघाल्या होत्या. त्या मिरवणुकामध्ये प्रमोद नवलकरांना एक ट्रक असा दिसला की ती देवी वेशांची होती. म्हणजे कामाठीपुरातील काही वेशांनी नऊ दिवस देवीचा उत्सव साजरा करून ती देवी ट्रकवर बसवून त्याचं विसर्जनाची मिरवणूक चालली होती. पण अशा अनेक कामाठीपुरा, पहिली गल्ली, दुसरी गल्ली, तिसरी गल्ली, अशा अनेक गल्लीतून आणि खेतवाडीतून सुद्धा अनेक देव्यांच्या मिरवणुका चालल्या होत्या. ट्रक एकामागोमाग एक लागले होते. नवलकरांनी रात्री येताना ते बघितलं होतं की याच्यातली एकच मिरवणूक अशी होती, एक ट्रक असा होता की त्याच त्या देवी त्या वेशांची देवी होती आणि ते फार मनोभावे तिची पूजा अर्चा करून तिचं विसर्जन करतात. नवलकरांना तो फोटो हवा होता. त्यांनी गाडीमधून जाताना तो ट्रक बघितला होता. त्यांनी मला फोन केला की भडेकर जा ताबडतोब आणि ती आता खेतवाडीजवळ तो ट्रक आला असेल, तू त्याचा फोटो काढ, मी लेख लिहितोय, मला लेखाबरोबर तो फोटो हवा आहे. म्हणून मी फोटो काढायला गेलो तर एवढ्या मी मिरवणुका बघितल्या त्या देव्यांच्या म मूर मूर्त्या असल्यामुळे आणि मिरवणूक असल्यामुळे त्याच्यामध्ये महिलांचा भरणा जास्त होता, पुरुष मंडळी फार कमी होती. आता नवलकर जे म्हणतात ती वेशांची देवी ओळखायची कशी, त्याच्यावर काही असा बॅनर लिहिला नव्हता. सगळ्याच महिला प्रत्येक गल्लीत वेगवेगळ्या पहिली गल्ली, दुसरी गल्ली यांच्या मिरवणुका निघाल्या होत्या. मला प्रश्न पडला की आता ह्याच्यातल्या वेशा कोणत्या आणि विचारायचं कसं कोणाला, की फार माझी पंचायत झाली. मी तरी दोन तीन फोटो काढले, पण मला जरा संशय आला की ह्या त्या बायका नसाव्या, कारण त्याच्यामध्ये फार चांगल्या घराण्यातल्या पण बायकांचा वेगळी मिरवणूक चालली होती. मग मी काय केलं की आमच्या इथे कामतचाळीजवळ ठाकूरद्वारला एक सलून आहे, त्या सलूनचा मालक होता, तो मालक नवलकरांना ओळखायचा आणि मला त्याच्याबद्दल माहिती होती की तो ह्याच्यातला तज्ज्ञ आहे, तो ओळखू शकेल. पण रात्री एक दीड वाजता मी त्याच्या दुकानात गेलो. ते दुकान बंद होतं, पण मला माहिती होतं हा मागच्या बाजूने दुकानात जातो आणि दुकानामध्ये झोपतो. त्याप्रमाणे मी मागच्या बाजूने गेलो आणि त्याला उठवलं आणि त्याला म्हटलं, नवलकरांचं एक काम आहे आणि तू माझ्याबरोबर चल. तर त्यांनी मग त्याला मी स्कूटरवरती घेतलं आणि त्याला मी घेऊन गेलो. त्यालाही कठीण गेलं की ओळखायचं कसं या वारांग वारांगणांची देवी, वेशांची देवी ओळखायची कशी. पण मग त्यांनी आम्ही त्यांनी ज्याच्या पद्धतीने निरीक्षण केलं आणि मला सांगितलं, भाडेकर, हा जो ट्रक आहे ना, हा ह्या ट्रक मधल्या या महिला आहेत, या वेशा आहेत आणि ह्यांची ही देवी आहे, ह्यांचा तू फोटो काढायला हरकत नाही, तर हा फोटो काढून तो नवलकरांना दे. मी म्हटलं हा जरा ज्येष्ठ माणूस आहे, हा बोलतो ते खरं असावं. त्याप्रमाणे मी तो फोटो काढला आणि प्रमोद नवलकरांना दिला. प्रमोद नवलकरांनी त्यांच्या दिवाळी भ्रमंतीमध्ये तो फोटो वापरला. सांगायचा उद्देश असा की नवलकरांना जे अपेक्षित होतं, जो ट्रक आणि ज्या त्या महिला, त्या नेमक्या त्यांनी शोधून काढून मला दिल्या आणि मी तो फोटो काढला आणि तो फोटो छापला गेला.